तुम्हाला मागं जास्त पाणी प्यायला त्या बाटल्यातून आणलं. बस.
काय करतोय?
ये तू बी इकडं. ये तू बैस.
आम्हाला क्या नाही ते.
हा, त्याने नंतर येईल. बैस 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 दोन मिनिटं.
ते घाण पाय.
नाही.
नाही, मध्ये चांगलं कुकर.
थांबा थांबा, झालं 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 झालं.
नाही, नाही, सारखं त्याला.
वहिनी पकडून गरम गरम द्या जरासं.
बस.
घाण आहे तिथं.
या लोकांना सांगतो ना मी काय करायचं, बस ना.
ते घाण आहे ना तिथं.
साडी द्यायची हो खरं.
बाई, ते पत्रवाळी घे इकडं. तिथून घे ना, दुसरी घे इकडं.
हम्म, बसले. आता ही मेन बाई आली.
मागं ठेवा.
मेन आहे, मेन.
व्हिडिओ करू राहिला काय?
हा.
कशाला काम बस इकडं. अशी बसू का?
हा.
हम्म.
हा, हा, अशीच. आता या बाईच्या घराची वास्तू शांतीची पूजा होती. आता या बाईपासूनच चालू करणार आहे आपण. या बाई नाव.
आई बाई घ्या ना आटपा.
तिकडं लोक हा.
पॅसेंजर बसेल बाहेर, आवाज पटपट.
नाव.
सासू सासरे माझे महादेव पार्वती, ननंद माझी सरस्वती, सचिनराव माझे पती, तर मी त्यांची सहभागी होती.
शाबास. आता ही दुसरी मेन बाई आमची, ते तिकडे पाहू आली. हा.
घ्या ना काहीतरी.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, नारायणरावासारखे पती मिळाले सौभाग्य माझे.
जोरात. हा, आता ती तिसरी बाई मेन बाई आमची, ती नातावली त्या ती.
काय घेतलं ग तो?
हा.
मी ऐकलं मी.
तुम्ही पहिले नाव घ्या, तेच व्हिडिओ चालू.
नाव घ्या ना.
अरे ते व्हिडिओ चालू आहे यावर.
हा घ्या ना.
गोकुळात कृष्ण, अयोध्येत राम, ओंकार पाटील जात ओंकार पाटलाचे पडते पाया तर मला घालते चारी धाम.
हा. हा.
मध्ये मध्ये काय करते?
हा हा
हा, आता बाई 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 घे ना ताई. हा.
काय घेतली?
हा.
ते सोनगावाला राहील ना.
खनखन कुदळी मनमन माती, चतरले भीती पतरले खांब, सासूबाईची पोटी जन्मले राम.
हा.
रामाच्या हाती गंगाची वाटी, काचाची नाणी, चंद्रभागेची पाणी, त्यात कोण नाती रामची पाटलाच राणी.
हा. हा. हा, हे आमची मम्मी आहे, कुठे गेली? हा ती. हे मावशी कुठे गेली? हा ही. हे बहिणी आहे दोन्ही. ती आमची मालकीण आहे. आणि हे अं, हा नाही, हे आमचे मोठे बंधूचे मालकीण आहे.
मोठे होऊन.
आता कोणाचा नंबर आहे? हा त्या, हा ते तिकडे कोपऱ्यातले. हा.
मोठी ताई.
माणसं बाहेर जेवायला.
हा, जोरात घे जरा.
पटापट आवरा, माणसं बसेल बाहेर.
गोकुळ सारखं घर, सारे कसे हौशी, भगवान पाटलाचं नाव घेते माझ्या मेवण्याच्या घर भरणीच्या दिवशी.
हा, झालं. हा, अरे घे. हा, तिचाच नंबर आहे आता.
घेतलं मी.
द्यायचं हिचं हिचं.
घे ना.
हा.
दुखल्याला घेऊन ना चढल्यावानी.
थांब, बट-
नाही नाही.
हा.
हा हा झालं झालं. महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून रविरावांचं नाव घेते, तुमचं मान राखून. झालं.
झालं का आता?
हा हा झालं.
बंद करू. हा, नाव घ्या.
सगळ्यात छोटी.
लाल मणी जोडले, काळे मणी, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, राजू पाटलांसाठी आईबाप सोडले.
झालं का आता?
सगळ्यांना सोडले.
ते माणसं बसायचे गोळे.
आहे, माझं नाव घ्यायचं बाकी आहे. बायकोचं नाव घ्यायचं मला.
ते माणसं वाट पाहू. हे पोरगावर याचं घे पहिले व्हिडिओ.
हा, हे बाय, युट्यूब चॅनल चालवतो मी. युट्यूब चॅनल आहे माझं, त्याचं नाव आहे मामाचा भाजीपाला. युट्यूब चालवतो मी, युट्यूबवरती युट्यूब चॅनल आहे माझं, त्याचं नाव आहे मामाचा भाजीपाला. मेथीची भाजी, वांगे, बटाटे, टमाटे हे सगळं मिळून सगळे विकतो मी भाजीपाला. पूजाचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
वा वा वा.